Solapur बस स्थानकावरून एका 3 वर्षांच्या चिमुरडीच्या अपहरणाची धक्कादायक घटना घडली होती. मात्र पोलिसांच्या तात्काळ कारवाईने अपहरण झालेली चिमुरडी पालकांच्या कुशीत आली. उत्तर Solapur तालुक्यातील रानमसले येथील साहेबराव शिंदे हे आपल्या पत्नीसह सासूरवाडीला जाण्यासाठी Solapur बस स्थानकात आले होते. यावेळी तिकीट काढण्याच्या गडबडीत असतानाच त्यांच्या 3 वर्षीय मुलीला काही सेकंदात गर्दीचा फायदा घेऊन पळविण्यात आले होते. या घटनेनं हादरलेल्या शिंदे दाम्पत्याने पोलिसांकडे धाव घेतली. तक्रार मिळताच चावडी पोलिसांनी CCTVचा आधार घेतला तर त्यांना 40 ते 45 वयाची महिला मुलीला घेऊन जाताना दिसली. CCTVच्या आधारे सदर महिलेचा पाठलाग करत पोलीस मोहोळ आणि पंढरपूरपर्यंत पोहोचले. अपहरणकर्त्या महिलेने 3 वर्षाच्या बालिकेच्या कानातील बाळी आणि पायातील पैंजण काढून घेऊन तिला Solapur पुणे हायवेवरील मोडनिंब येथील मंगल कार्यालयाजवळ सोडून दिले होते. पोलिसांनी तात्काळ मुलीला ताब्यात घेऊन आई-वडिलांच्या स्वाधीन केले आणि मुलीला पळवून नेणाऱ्या महिलेचा पोलीस कसून शोध घेत आहेत.
साहेबराव शिंदे, मी व माझी पत्नी बार्शीला जात असताना अज्ञात महिलेने माझी मुलगी घेऊन गेली आणि घेऊन गेले असता मी CCTVचे फुटेज वगैरे चेक करून FC फौजदार चावडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती. त्यांनी ह्याच्या वहीमध्ये लिहून घेऊन आम्हाला तात्काळ मदत केली आणि आम्ही त्यांच्यासोबत मोहोळला पोचलो. मोहोळला पोचल्यानंतर मोहोळ ग्रामीण पोलीस स्टेशनचे काही अधिकारी आणि त्यांनी मिळून आम्ही ही 4-5 वाजेपर्यंत त्यांचा पाठलाग करून मुलगी आम्हाला मिळवण्यात यश आले. आणि माझे मित्र, सगळे मित्रवर्ग, पोलीस सहकारी यांनी मला खूप चांगले सहकार्य केलं आणि मुलगी मिळवून देण्यात यश आले.
साहेब, कशा पद्धतीनं तुमच्या मुलीला?
सर, अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये माझी मुलगी गडप झाली होती. म्हणजे उचलून घेतलं आणि तिला पूर्ण पांघरून टाकलं आणि असं टाकून निघून गेली, घेऊनच गेली तिथून ती. असंच कळत नव्हतं मला. आपल्या Solapur स्टँडचे बार्शी साईडचे जे कॅमेरे आहेत अर्धे बंद होते, अर्धे चालू होते. माझं नशीब बलवत्तर इनच्या गेटमधून बाहेर पडली आणि आऊटच्या गेटमधून आत येताना परत CCTV footage दिसलं. गाडगे साहेब होते तिथं पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, त्यांनी आम्हाला मदत केली आणि तिथं परत दिसली. मग अर्ध्या तासाने आम्ही परत तिथून ती कुठल्या गाडीत बसली काय बसली बघून आम्ही मोहोळला पोचलो. मोहोळला पोचल्यानंतर तिथं बाबर साहेब ग्रामीण पोलीस स्टेशनचे अजून काही अधिकारी होते, गुंडबापू पण होते, जयवंत होते, माझे मित्रवर्ग होते. सगळ्यांनी मिळून आम्ही परत तिथून पंढरपूरला गेलो. ती गाडी आम्हाला आमचं थोडं डायव्हर्ट झालो आम्ही, पंढरपूरला गेली. पंढरपूरहून रिटर्न आलो तर आम्हाला कळालं की दुसऱ्या CCTV फुटेजमध्ये आलं की मोहोळमध्येच बाई उतरली. तिथून उतरून प्रायव्हेट गाडीनं गेली का कशी गेली माहीत नाही, पण मोडणीमध्ये आम्हाला त्या मंगल कार्यालयातून फोन आला की हीच मुलगी हरवलेली तुमचीच आहे का म्हणून. मी व्हिडिओ कॉल करून कन्फर्म केला ना, आम्ही तिथं पोचलो.
म्हणजे काही
जास्त 1 मिनिट, त्याच्या पुढं नाही.
काय काय लोकांना सांगाल, काय स्वतःच्या लेकरांची कशी?
स्वतःची लेकरांची किंवा लहान मुलांची खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागेल.
आज काय घटना घडली, तुमच्यावर काय प्रसंग ओढवला होता एकंदरीत?
प्रसंग म्हणजे असं आपल्याला अचानकपणे आपल्यापासून असं म्हणजे बाळ अचानक असं जातं आहे आणि आपण किती निष्काळजीपणानं वागतो ह्याचा प्रत्यय येत आहे. पण असं आहे की असं आपण एका मिनटात काय होईल असा विषय असतो. मी चेंज घेईपर्यंत पोरगी घेऊन गेली ती.
आज रोजी फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीतील बस ST stand या ठिकाणी लक्ष्मण शिंदे हे त्यांची पत्नी व 3 वर्षाची मुलगी यांच्यासह बार्शी येथे जाण्यासाठी आले असता त्या ठिकाणी तिकीट काढत असताना विनावाहक जी बस आहे त्या तिकीट काढत असताना साहेबराव शिंदे यांना पैसे कमी करण्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला आवाज दिला. ती पत्नी पैसे देण्यासाठी मुलीला त्या ठिकाणी उभं करून एक साधारण थोड्या अंतरावर त्या लाईनपर्यंत गेली आणि पैसे देऊन परत आल्यानंतर ती मुलगी त्या ठिकाणी दिसून आली नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शोध घेतला, परंतु मुलगी मिळून न आल्यानं त्या ठिकाणी जे ST स्टँडला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल घाडगे आहेत त्यांना ती माहिती दिली आणि त्या ठिकाणी ST स्टँडचे फुटेज पाहिले असता त्या फुटेजमध्ये एक महिला सदर मुलीला घेऊन जात असल्याचे व एक लाल रंगाच्या ओढणीने तिला झाकून घेऊन जात असल्याचे आमच्या निदर्शनास आले. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः PI Darade, API Khandagale, API Dhaygude आणि टीम असे ST stand या ठिकाणी जाऊन प्रथम फुटेजची पाहणी केली. सदर महिला ही आधी ST स्टँडच्या बाहेर गेल्याचं दाखवते आणि नंतर पुन्हा आत येऊन एक ST पकडून ती मोहोळच्या दिशेने जात असल्याचं निदर्शनास आलं. तात्काळ आमची टीम जी आहे त्यामध्ये पोलीस शिपाई अजय चव्हाण आहे, माने, त्याच्यानंतर सोनवलकर, त्याच्यानंतर खरटमल आणि अशी टीम आम्ही रवाना केली त्याच्या आईवडिलांना घेऊन. फुटेज पाहत असताना मोहोळ या ठिकाणी जाऊन ज्यावेळेस फुटेज पाहिलं त्यावेळेस ती तिथं उतरल्याचं व तिथं देखील पोलिसांची दिशाभूल करण्याच्या अनुषंगाने तिने आत बाहेर अशा पद्धतीने बनाव केला. त्यानंतर पुन्हा काही माहिती मिळाली की वैरागच्या दिशेने गेली, काही माहिती मिळाली सातारा STत बसली. त्या पद्धतीने आमच्या टीमनी पंढरपूरपर्यंत माग काढला, परंतु त्याच दरम्यान मोहोळ पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत बाबर आणि दराडे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं फुटेज काढल्यामुळं आमच्या स्टाफला ती माहिती दिली की ती महिला त्या ठिकाणाहूनच पुणा रोडच्या दिशेने चालत गेलेली दिसली. तात्काळ आमची टीम परत त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी ती महिला ही कुठल्या तरी वडाप वाहनाने पुण्याच्या दिशेने गेल्याचं निदर्शनास आलं. आमची टीम तशीच फुटेज चेक करत करत मोडनिंबपर्यंत आल्यानंतर मोडनिंब या ठिकाणी चौकशी करत असताना आमच्या टीमच्या असं निदर्शनास आलं की त्या मुलीला एका मंगल कार्यालयाच्या पार्किंगच्या आयसोलेटेड ठिकाणी त्या मुलीला तिने सोडलेलं आहे. त्या ठिकाणी ती मुलगी ताब्यात घेतली आमच्या टीमनी आणि मुलगी ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी देखील फुटेज पाहून त्या महिलेचं वर्णन आणि बाकीचे डिटेल्स आम्ही आता प्राप्त करतो आहे. त्या महिलेच्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केला आहे किडनॅपिंगचा आणि त्या महिलेच्या वर्णनावरून तिला अटक आणि पुढची प्रोसेस आता चालू आहे. सदरची मुलगी ही सुखरूप आम्हाला मिळालेली आहे. तिला त्याच ठिकाणी आईवडील देखील त्यांच्याबरोबर होते, आईवडिलांच्या ताब्यात दिलेली आहे आणि आता पोलीस स्टेशनला येऊन पुढील कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे.
लहान मुलीला किती वाजता अपहरण झालं तिचं आणि त्यानंतर तिला किती वाजता ताब्यात घेतलं?
सदर ज्या ज्या मुलीचं अपहरण झालेलं तिचं नाव आणि काय, कुठले रहिवासी, काय एकंदरीत?
सदरचे हे मंडळी रानमसले या गावचे आहेत, पण कामानिमित्त Solapur शहरामध्ये राहत होते आणि रानमसले बार्शी म्हणून त्यांचं माहेर आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी ST स्टँडवर आले होते. सदरची मुलीला किडनॅप केले साधारण 11:30च्या आसपास घेऊन गेले होते आणि मुलगी आम्हाला बरोबर मिळाली 3:30 वाजता. म्हणजे आमच्या टीमने कुठलीही वेळ न दवडता एकदम फास्ट कारवाई केल्यामुळं आणि CCTV फुटेजचा पुरेपूर उपयोग केल्यामुळं मुलगी मिळून आली आहे, सुखरूप मिळून आली आपल्याला.
सदरची.